स्थानिक नेरपिंगळाई स्थित विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलची तालुक्यातून यादृच्छिक पद्धतीने सर्वेक्षणाकरिता इंग्रजी माध्यमांच्या शाळांमधून पाचवी वर्गाकरिता निवड करण्यात आली. बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सकाळी साडेसात वाजतापासून परीक्षेची प्रक्रिया सुरू झाली. त्यामध्ये अहवाल सादर, वर्गखोल्यांची पाहणी करून प्रत्यक्ष साडेदहा ते बारा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांची चाचणी घेण्यात आली. त्यानंतर विद्यार्थी प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांकडून तर शिक्षक प्रश्नपत्रिका मुख्याध्यापक प्रश्नपत्रिका सोडवून घेण्यात आल्या. यावेळी परीक्षेला निरीक्षक स्वप्नील देशमुख, शिक्षक मणिबाई गुजराती स्कूल अमरावती, तर क्षेत्रीय अन्वेषक म्हणून कुशकुमार पाथरे, विषय तज्ज्ञ, पंचायत समिती मोर्शी हे होते. नेरपिंगळाई येथील केंद्रप्रमुख मोहन निंघोट यांनी परीक्षेच्या वेळी शाळेला भेट दिली. सदर सर्वेक्षण आनंदी वातावरणात विद्यार्थ्यांचे स्वागत घेऊन देण्यात आले. यावेळी शाळेचे शिक्षक शंभर टक्के उपस्थित होते.
नमस्कार, मी नीतू तट्टे, विद्यानिकेतन इंग्लिश स्कुल नेरपिंगळाई येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. सुरुवातीला आमची शाळा नॅस एक्झामकरता नॅस दोन हजार एकवीसकरता सिलेक्ट झाली आणि तालुक्यातून इंग्लिश मिडियमची शाळा म्हणून आमची शाळेची निवड झाली. यामुळे आम्हाला खूप प्राऊड फील होत आहे. तर शाळेच्या तया परीक्षेच्या तयारीसाठी आम्ही मुलांना अगोदर सूचना दिल्या. दिवाळीच्या सुट्ट्या असल्यामुळे विद्यार्थी पण तेवढ्याच उत्साहाने आले आणि दिनांक अकराला दहापासून आम्ही सुरुवात केली. दहाला आम्ही मुलांची टेस्ट घेतल्या, त्यानंतर अकराला पण घेतल्या. अकराला पंचायत समितीमधून श्री पाथरे सर यांनी आले आणि पूर्वनियोजन आम्हाला त्यांनी समजून सांगितलं की कसं करायचं. मुलांचा पण सराव घेतला आणि परीक्षेला सुरुवात झाली. तर आज आमच्या शाळेमध्ये ही परीक्षा चालू आहे. तर ऑब्झर्वर म्हणून श्री स्वप्नील देशमुख सर, सहाय्यक शिक्षक, मणिबाई गुजराती, अमरावती येथून आले आणि श्री पाथरे सर पंचायत समिती मोर्शी येथून आलेले आहे. अतिशय उत्साहात त्यांनी आमच्या मुलांना सर्व नियम काटेकोरपणे समजून सांगितले आणि मुलंसुद्धा मास्क, सॅनिटायझर व्यवस्थित काळजीपूर्वक शाळेमध्ये आलेले आहेत आणि व्यवस्थापन समिती, पूर्ण स्टाफ यांचं खूप छान सहकार्य आणि अतिशय उत्साहात मुलं खूप छान प्रकारे पेपर सॉल्व करत आहे. आणि ही जी देशव्यापी नॅशनल अचिव्हमेंट सर्वे चालू आहे हा, तर यासाठी माझ्या शुभेच्छा आणि मुलं चांगलंच करतील अशी अपेक्षा करते.
कोविडचे नियम पाळून सर्व नियमांना अनुसरून सदर सर्वेक्षण घेण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापिका नीतू तट्टे यांनी परीक्षेचे स्वरूप, महत्त्व सांगून पालकांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले.
नमस्कार. अ, मोर्शी तालुका शिक्षण विभाग अंतर्गत
येते.
नॅस परीक्षा तालुक्यात आज दिनांक बारा अकरा दोन हजार एकवीसला तालुक्याच्या चार शाळांमध्ये घेण्यात येत आहे. आणि ह्या शाळा म्हणजे अ, अ, ही जी विद्यानिकेतन इंग्लिश शाळा आहे नेरपिंगळाईची, ही ग्रामीण भागातील आहे. त्याचबरोबर इतर तीन शाळा म्हणजे एक जिल्हा परिषद हायस्कूल MORSHI, त्यानंतर सरस्वती विद्यानिकेतन खानापूर आणि जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा तळणी अशा चार शाळांमध्ये ही चाचणी आज होत आहे. आज मी Kushkumar Pathare, F I field investigator, क्षेत्रीय अन्वेषक म्हणून या शाळेत माझी नेमणूक आहे आणि माझ्यासोबत सी बी एस सी शाळेचे माननीय श्री स्वप्नीलजी देशमुख हे ऑब्झर्वर म्हणून काम पाहत आहे. आणि आज या नेरपिंगळाई येथील ग्रामीण भागातील शाळा विद्यानिकेतन इंग्रजी शाळा येथे एकूण पाचव्या वर्गामध्ये छत्तीस विद्यार्थी असून पैकी अठ्ठावीस विद्यार्थ्यांची चाचणी आज घेण्यात येत आहे. आणि शाळेने खूप छान अशी तयारी केलेली आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, स्वच्छता, सॅनिटायझर, कोरोना संबंधीचे सर्व नियम पाळून ही परीक्षेची व्यवस्था व्यवस्थापनाने केलेला आहे. मुख्याध्यापकांचं छान सहकार्य लाभलेलं आहे आणि परीक्षा व्यवस्थित सुरू आहे.
तसेच वर्ग शिक्षिका अनिता टिंगणे, शिक्षक सिद्धांत दाभेकर, हर्षा टिंगणे, ज्योती बेहेरे, अश्विनी मोहकर, आरती वाकेकर, शीला उपरीकर, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे योगदान लाभले. विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलने केलेले नियोजन व स्वप्नील देशमुख आणि कुशकुमार पात्रे यांनी अतिशय उत्कृष्टरित्या परीक्षेचे आयोजन करून सर्वेक्षण अतिशय उत्साहात पार पाडले, त्याबद्दल त्यांचे स्वागत व आभार मानण्यात आले. अशा प्रकारे सर्व नियम पाळून शिस्तबद्ध पद्धतीने नॅस दोन हजार एकवीस सर्वेक्षण उत्साहात पार पडले.
नमस्कार, मी स्वप्नील देशमुख, मणिबाई गुजराती हायस्कूल अमरावती इथून आलेलो आहे. आज जी नॅशनल लेवलवर जी परीक्षा होत आहे, जी देशभरात आजच्या एकाच दिवशी एकाच तारखेत पूर्ण देशभर ही परीक्षा जी होत आहे, त्यासाठी मी एक ऑब्झर्वर म्हणून नियुक्त केलेलं आहे. आणि ज्ञानावर आधारित शिक्षण न देता आकलन, उपयोजन या क्षमतांचा विकास व्हावा यासाठी आणि त्याचप्रमाणे अध्ययन निष्पत्तीवर आधारित जो अभ्यासक्रम आहे त्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित एक निष्पत्ती काढण्यासाठी किंवा अचिव्हमेंट सर्वे जो विद्यार्थ्यांचा अचिव्हमेंट कितपर्यंत झालेला आहे आणि कोणत्या विभागात त्यांना अधिक त्या अचिव्हमेंटची गरज आहे हे संपादनूक पाहण्यासाठी, विद्यार्थ्यांची संपादनूक पातळी पाहण्यासाठी हा जो सर्वे देशव्यापी सर्वे केलेला आहे याचा भाग होऊन मला मनापासून आनंद होत आहे. त्याचप्रमाणे ज्या शाळेत आज मी आलेलो आहे ऑब्झर्वर म्हणून, त्या शाळेचे व्यवस्थापन मंडळातील अधिकारी, अध्यक्ष, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक आणि त्याचप्रमाणे येथील शिक्षक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा स्टाफ यांनी अत्यंत उत्कृष्टपणे आतापर्यंत आम्हाला सहकार्य दिलेलं आहे आणि विद्यार्थ्यांच्या उत्साहातही त्यांनी भर घातलेली आहे. तर अशा पद्धतीनं हा परीक्षेचा सोहळा आपण ज्याला म्हणू तो सध्या सुरू आहे.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.